मी आज तुम्हाला कुमार सदन मित्र मंडळाच्या राजाचं दर्शन घडवते. बघा आमचा राजा कसा आहे जोमात, कसा बसलाय थाटात, सगळ्यांना आशीर्वाद द्यायला, सगळ्यांचे दुःख संकट दूर करायला. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. या इकडे. हा बघा आमचा कुमार सदनचा राजा. गेले 35 वर्षापासून इथे आम्ही सार्वजनिक सोसायटीतर्फे बसवतो गणपती बाप्पा. गणपती बाप्पा बसून आज 2 दिवस झाले. बघा कसा आहे आमचा राजा. आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा डेकोरेशन बघा कसं आहे. हे बघा, तुम्हाला डेकोरेशन थोडं मागं जाऊन दाखवते. हे बघा, असं साधं सिंपलच यावर्षी डेकोरेशन केले, पण खूप छान केले. हे बघा, असं डेकोरेशन आहे आमच्या राजाचं. हे बघा, इथून असं आहे. इकडे जायची एंट्री आणि यायची एंट्री आहे इथून असं इकडे. हे बघा असं आहे. हे बघा, इकडे आमची मंडळाची काही मुलं बसले टाइमपास करायसाठी. ही बघा इकडे इकडे आमच्या मंडळाची काही मुलं बसले टाइमपास करायला. आमची वैष्णवी सुद्धा आहे त्यांच्यामध्ये. हे बघा, झोपली आहे छान.
आणि हाच तो पोरगा घरी टाइमपास.
मस्त झोपली आहे. हे बघा, मुलं टाइमपास करतायत इकडे मंडळाची. ही बघा इथे असंच. हे पुन्हा आले आमचे इकडे बाप्पा, आमचा कुमार सदनचा राजा कसा आहे बघा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या राजाचा आशीर्वाद सगळ्यांनी घ्या. बघा कसे बसलेत आमचे राजे. तुम्हा सर्वांना पण आमच्या गणपती बाप्पाचा खूप खूप आशीर्वाद. तुमची सगळी संकट दुःख दूर व्हावं हीच आमची इच्छा. हे छोटे बालगणेश, हे बघा. इकडे सगळं प्रसादाचं ठेवलेलं आहे. इथे हे हळदी कुंकू आहे. हे बघा कसे बसले तुमचे राजा गणपती बाप्पा.